नमस्कार मित्रांनो, मी आहे पूजा. Pooja ची दुनिया या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी पुन्हा एकदा माझ्या घरी आली होती, कारण माझ्या घरी कृष्ण जन्म असतो आणि म्हणून मी आली होती आणि सकाळी सकाळी लवकरच आली होती. तर तुम्ही बघू शकता मुली पण खेळत होत्या आणि नंदू पण मी आल्यानंतर खुश होता. त्याला मोबाईलमध्ये दाखवलं की तो हसत राहतो आणि त्याला कळतं की माऊ आहे म्हणून. त्याला नोंदू हाक मारते, तर मी नोंदो नोंदो करेल तसं की तो हसत असतो माझ्याकडे बघून.
कसं आहे नोंदू?
मला खूप छान वाटतं.
नोंदू, नोंदू, कसा आहे नोंदू आमचा?
कुठेतरी मावशी होण्याचं जे सुख आहे ते नोंदूने मला दिलेलं आहे.
कसा आहे नोंदू?
तर आज कृष्ण जन्म आहे म्हणून मी आज माझ्या घरी आली आहे. मगाशीच आली आहे मी, कारण आमच्या घरात असतो कृष्ण जन्म म्हणून. आमच्याकडे कृष्ण जन्माचं सेलिब्रेशन किंवा पूजा कशी केली जाते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघा तुमच्याकडे. ही आहे आमची मनी, बघू शकता तिला आत्ताच तीन तीन छान छान छोटे छोटे पिल्लं झाले आहेत. परत इकडे मुलांची दंगामस्ती चालू होती. इकडे नोंदू खेळत होता आणि ती आमच्या शेजारच्याच काकांची मुलगी आहे, ती शुभ्रासोबत खेळत होती. आणि इकडे नोंदूचं झेंडावंदनचं म्हणजेच 15 ऑगस्टचं सेलिब्रेशन चालू होतं. हे बघा तुम्ही कसं नाटकं करतोय. जाम भाव, हल्लीची पोरं खूप भाव करतात. आणि मग नंतर जे काय आणलं होतं ते मी तुम्हाला दाखवते. ते कृष्ण जन्मासाठी ड्रेस आणला होता कृष्णाला आणि हा आहे आमचा कृष्णा, त्याचंच आज आम्ही करणार आहोत. तर इकडे मुली तुळशी निवडत होत्या, कारण हजार तुळशी पप्पा कृष्णाला वाहतात रात्री. मग त्यांचं ते काम चालू होतं तिकडे. आणि इकडे जिजा मनीषी खेळत होती, तिला भीती पण वाटते आणि तिला हात लावायला पण आवडतं, पण काय करणार, शेवटी प्राणी आहेत ते, भीती पण वाटते चावलं वगैरे तर.
बरंच गोळा दिलेला त्यांनी. पडेल 3 वर्षांनी पडेल हे करेल.
आणि मग त्याच्यानंतर मग गाणी लावून दिली, त्यांची दंगामस्ती सुरू झाली होती, त्या नाचत होत्या. आणि जिजाला काय खाली नाचायचं नव्हतं, तिच्याकडे जायचं होतं, कारण ती ती रोजच भेटते, पण ही नवीन दीदी काय तिला रोज मिळत नाही, म्हणून तिच्याकडेच ती राहून नाचत होती. बघा तुम्ही, तिला काय सोडत नाही. आणि एवढं उचलून घेऊन नाचायचं म्हणजे मुलींना पण दम लागतो. आणि त्याच्यानंतर मी हार करायचं कॉन्ट्रॅक्ट माझ्याकडे असतं, मग हार करून घेतले सगळ्या देवांना आणि मस्त हंडीला पण सजवून म्हणजे असं रेडी करून ठेवलं होतं की देवाला हार केला होता छान असा. तर त्याच्यानंतर पूजेची तयारी केली, साडी वगैरे नेसली, कारण मग नंतर वेळ कमी राहिला असता म्हणून अगोदरच रेडी होऊन सगळी मांडामांड करत होती. पप्पा मला सांगत होते असं कर तसं कर, की आज एवढी वर्ष मी करते, पण त्यांना वाटत होतं की मला काय जमेल किंवा नाही, ते सगळं एक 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 इन्स्ट्रक्शन देत होते मला. तुम्ही बघू शकता आई पण बाजूला बसली होती मला दिव्या समईसाठी वाती वगैरे सगळं करून देत होती. सगळं सामान आई ज्या दिवशी कृष्ण जन्म असतो त्या दिवशी आणते, आदल्या दिवशी काहीच आणत नाही, सगळं ताजंच आणते आणि देवासाठी ताजंच सगळं चांगलं असतं. तर अशी आमची मांडणी असते, तुम्ही बघू शकता. प्रत्येक विड्यांवर मग एक एक फळ वगैरे ठेवायचं असं. म्हणजे की माझे काका आहेत, त्यांच्या पहिले म्हणजे असं येतं अंगात वगैरे येतं असं म्हणतात, तसं यायचं. पण त्यांचं आता खूप वय झालं, त्याच्यामुळे त्यांना इकडे काही यायला जमत नाही, त्याच्यामुळे आम्हीच सगळं करतो. पप्पा सांगत होते, त्या पप्पांचं चाललं होतं असं कर तसं कर, सगळं कृष्णाला जे काय करायचं होतं त्याची तयारी करून घेतली. वस्त्र वगैरे कृष्णाचे, परत त्याच्यात शुभ्राने माझ्या गळ्यातून चैन मागून घेतली, तिची जी चैन होती चांदीची मी घातली होती. त्याच्यानंतर मी चिल्लर आणली होती, कारण मी दरवर्षी हंडीमध्ये चिल्लर टाकते, जमवून ठेवते बरेच दिवस. आणि मग आणि हंडीला पण पैसे देते बांधायला 151 किंवा 101 रुपया वगैरे असं देते. त्याच्यानंतर कृष्णाला घेऊन कृष्णाच्या आंघोळीची सुरुवात केली. पहिले कृष्णाला गोमूत्रने आंघोळ घातलं, नंतर मग दह्याने आंघोळ घातलं आणि दह्याने सगळं व्यवस्थित मस्त असं छान हे करून घेतलं की जेणेकरून कृष्णाला तेज येईल. दही आंबट असतं त्याच्यामुळे ते क्लीन होतं आणि ते पितल्याचं असल्यामुळे ते अजून चमकतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग दुधाने हे केलं, त्याच्यानंतर मग मध टाकली आणि मग नंतर गरम पाण्याने आंघोळ करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि ही कृष्णाची मूर्ती मी जवळजवळ 5वी 6वीला असताना आमच्या गावामध्ये ते मूर्ती बनवायला यायचे त्यांच्याकडून बनवून घेतली होती, कारण घरात असतो त्याच्यामुळे मला मोठीच मूर्ती हवी होती. आणि त्याच्यामुळे मी आईकडे तेव्हा हट्ट केला होता की नाही मला हवं आहे म्हणून, तेव्हा आईने बनवून घेतलं होतं. नंतर गरम पाण्याने बघा तुम्ही आंघोळ केली कृष्णाची आणि जे काय कृष्णाची आंघोळ केलेलं तीर्थ होतं ते त्याच्यानंतर मग जे आम्ही पूजेच्या वेळेस तीर्थ देतो सगळ्यांना त्याच्यामध्ये घातलं होतं, कारण जेणेकरून कृष्णाचं जे काय असतं तीर्थ किंवा प्रसाद कृष्णाचा आशीर्वाद म्हणून सगळ्यांना थोडं थोडं मिळावं म्हणून ते मी त्याच्यात घातलं होतं. तुम्ही बघू शकता किती म्हणजे आणि एवढं मन प्रसन्न माझं होतं की पप्पांनी ह्यावेळेस मला करायला सांगितलं, कारण मी 3-4 वर्षे घरी गेली नव्हती, कारण माझी तब्येत बरी नसायची किंवा लेडीजचे प्रॉब्लेम असतात असं काही असायचं बरेच वेळा. आणि नंतर जिजा पण त्याच टायमिंगमध्ये माझी डिलिव्हरी झाली तेव्हा पण मी घरी गेले नव्हते.
त्याच्यामुळे तीन तीन वर्षांनी मी हे सगळं करत होती. आणि पप्पाने मला सांगितलं की तू कर, कारण माझ्या बहिणीचा मुलगा लहान आहे, तो तिला सारखं व्यवस्थित करून देणार नाही, म्हणून मग मीच केलं सगळं. आणि मला आतून एवढं खूप भारी वाटत होतं की मला करायला मिळालं, कारण पहिले कसं होतं की सगळे माझे काकाच करायचे बहुतेक तरी आणि आम्ही ते बघायचो. तर आता मला करायला मिळालं त्याच्यामुळे मला खूप भारी वाटत होतं. मग कृष्णाला नंतर अत्तर लावून घेतलं आणि कापसाने लावलं सगळीकडे, कारण कृष्णाला सुवासिक असं खूप आवडतं म्हणून. त्याच्यानंतर व्यवस्थित तांदळामध्ये कृष्णाला बसवून घेतलं की जेणेकरून कृष्ण हलू नये किंवा काय होऊ नये त्याच्यामुळे, कारण पूजेच्या वेळेस कसं असतं की असं काय झालं की मग आपल्या मनामध्ये नको नको ते विचार येत राहतात. पहिले कृष्णाला जानवं घालून घेतलं, त्याच्यानंतर अस्त्र वगैरे काय असतं ते घालून घेतलं. आणि मग गुड्डीने कृष्णाला छोटासा ड्रेस आणला होता, पण त्याचं काय ॲडजस्टमेंट होत नव्हती, कारण तो छोट्या बालकृष्णाचा होता आणि हा कृष्ण आमचा वेगळा होता, त्याच्यामुळे ॲडजस्ट करणं खूप कठीण जात होतं. त्याच्यामुळे त्याच्यानंतर मी त्याला सुईने थोडंसं शिवून घेतलं, त्याच्यानंतर मी त्याला घातलं. काय करणार, आणलं होतं तर घालावं तर लागणारच होतं, कारण एवढ्या हौशीने आणलं होतं आणि मग ते तसंच पडून राहिलं असतं. म्हणून मग सगळं मांडामांड करून नारळ वगैरे सगळं फुलं वगैरे ठेवून घेतली, पूजा केली. आणि नंतर मग थोड्या वेळाने पहिले गुड्डी पुस्तक वाचायला बसणार होती, कारण मग मला जिजाला पण झोपवायचं होतं म्हणून, कारण जिजाने काय मला बसू दिलं नसतं, सारखी तिथे आली असती. कृष्णाचं सगळं करताना माझं मन एवढं म्हणजे की मी तुम्हाला एक्सप्लेन नाही करू शकत. खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं की नाहीच, म्हणजे खूपच मला मन प्रसन्न वाटत होतं. सर्वप्रथम म्हणजे आपण गणपतीला स्मरून आपलं पहिले सगळं जे काय असतं ते काम करतो, म्हणून त्या विड्याला मी पहिले हळदी कुंकू वाहून सगळं केलं. त्याच्यानंतर प्रत्येक विड्याला किंवा कृष्णाला वगैरे सगळ्यांची पूजा केली. तुम्ही बघू शकता प्रत्येकाची पद्धत, प्रत्येक गावागावाकडची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे कशी असते ते पण तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्याकडचं पूजेचं वातावरण किंवा आमची पूजा कशी वाटली हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि ह्या निमित्ताने माझं चॅनल मॉनिटाईज होऊ दे अशी मी कृष्णाकडे प्रार्थना करेन आणि तुम्ही पण करा की माझं लवकरात लवकर होऊ दे, माझे सबस्क्रायबर वाढू दे. कारण मी जे काय करते ते माझ्या मुलींसाठी करते, मुलींच्या भविष्यासाठी करते की त्या गोष्टीचा मला हातभार लागेल किंवा त्या गोष्टीचा काहीतरी मुलींच्या फ्युचरसाठी मला उपयोग करता येईल, या हेतूने मी हे चॅनल चालू केलेलं आहे. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर आज हे सांगण्याचं कारण असं की कृष्णाला पण तेच सांगितलं की माझ्या मुलींना इतकं मोठं कर की जे मला करता नाही आलं ते माझ्या मुलींनी सर्व केलं पाहिजे, त्यांच्या कुठल्याच इच्छा अपुऱ्या नाही राहिल्या पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर बघूया पुढल्या एक वर्षात काय बदल होतो किंवा काय घडते किंवा काय होतंय वगैरे. माझ्याकडनं समईची पूजा करायची राहून गेली होती, तर आई मला सांगत होती की समईची पण पूजा वगैरे करून घे म्हणून, कारण मी राहिलंच होतं, विसरली होती, माझ्या लक्षातच नव्हतं की समईची पण पूजा मी नाही केली आहे म्हणून. त्याच्यानंतर मग सगळं परत पूजा केली, कारण राहून गेलं होतं म्हणून, कारण काहीच राहायला नको असं मला वाटत होतं. बघा जिजा कशी बसली होती माझ्या बाजूला, तिला खूप आवडतं, कारण मी घरी पण बसते तेव्हा ती असंच माझ्या बाजूला बसते, कारण मी माळ जपायला बसते तेव्हा पण ती अशीच होती. त्याच्यानंतर पप्पांनी पूजा करायला सुरुवात केली, कारण पप्पा पूजा करताना नेहमीच असं लुंगी किंवा धोती वगैरे असं हे लावून बसतात, कारण ती त्यांना पहिलेपासून सवय आहे. आणि माझे पप्पा सर्वात जास्त श्रीकृष्णाचे खूप मोठे भक्त आहेत, मला तरी असं वाटतं, कारण मी लहानपणापासून बघत आले आहे की ते सारखं जय श्रीकृष्ण किंवा श्रीराम वगैरे असं त्या कुठलीही वही किंवा कुठलीही पेज असं असेल त्यांच्याकडे तर ते लिहित बसतात, कारण त्यांच्याकडे असं खूप वह्या किंवा डायरी वगैरे आहे की त्यांनी त्याच्यामध्ये श्रीराम वगैरे असं खूप लिहिलेलं आहे, कारण त्यांना ते लिहिलं की त्यांच्या मनाला खूप शांती मिळते असं त्यांचं म्हणणं आहे की ते मला पण सांगतात, कारण पण ते माझ्याकडून होत नाही. तर तुम्ही बघू शकता त्यांना एवढी आवड आहे देव भक्तीची की माझ्याकडून तरी एवढं नाही होणार, पण त्यांना खूपच आवड आहे. तुम्ही बघू शकता ते कसं किती भावभक्तीने करतायत.
पूजा करून घेण्याचं कारण असं होतं की 10 वाजता आम्हाला पुस्तक वाचायला बसायचं होतं, की पुस्तक तर कधी होत नाही पूर्ण वाचून, कारण ते खूप अध्याय असतात, नाही होत तेवढं वाचून, कारण ते कधी वाचत नाही जास्त, कारण तेवढा स्पीड नाही आहे. तरी पण मी खूप प्रयत्न केला होता, तरी मी 3 अध्याय पूर्ण केले होते आणि गुड्डीने 1.5च अध्याय पूर्ण केला होता, कारण नंदू उठला होता, त्याच्यामुळे तिला उठावं लागलं होतं म्हणून. तर पप्पांनी त्या छोटा दिवा मी पप्पांसाठी ठेवला होता लावायला, कारण काहीतरी त्यांनी केलं पाहिजे म्हणून. असं करून एकेकाने पूजा करून घेतली. नंतर आईची बारी आली, आई पण पूजा करत होती. नंतर गुड्डी पुस्तक वाचायला बसली. त्याच्यानंतर माझं असं शूटिंगचं काम चालू होतं मध्ये मध्ये, तुम्ही बघू शकता. इकडे असं पत्त्यांचा खेळ पण रंगला होता. इथे नंदू शुभ्रा झोपली होती. त्याच्यानंतर मी माझे पैसे राहायला नको टाकायचे म्हणून मी पण हंडीमध्ये पैसे टाकून घेतले, जी चिल्लर आणली होती ती. मी पण पुस्तक वाचायला बसली होती आणि मग पप्पा एक एक तुळशीचं पान कृष्णाला वाहत होते. मग अशा आम्ही ज्या मुलींकडून निवडून घेतलं होतं की एक एक पान तुळशीचं काढा, की ते ह्यासाठी होतं. तुम्ही बघू शकता पप्पा एक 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 पान कृष्णाला वाहत होते आणि माझं पुस्तक वाचण्याचं काम चालू होतं. थोडासा मोबाईल क्रॉस झाला होता, माझं लक्ष नव्हतं आणि गुड्डी जरा पुढे बसली होती, मी बाजूला, आम्ही दोघंजणं बसलेलो, त्याच्यामुळे ते झालं असावं असं मला वाटतं. पण ठीक आहे, जे काय असतं ते सगळं देवाच्या मर्जीनेच होतं. आणि पुस्तक जसं जसं वाचत होती, जसं जसं एक एक कृष्णाची लीला त्या पुस्तकातून मला कळत होती, ते वाचून किंवा माझ्या मनाला एवढं छान वाटत होतं. त्याच्यात प्रत्येक ज्या कृष्णाच्या खोड्या किंवा काही गोष्टी आहेत, जसं की कालियाचं कृष्णा त्याच्या डोक्यावर नाचतो किंवा अशा बऱ्याच काही गोष्टी, कृष्णाने कलंगरीच्या ह्याच्यावर पर्वत उचललेलं असतं, असं बरंच काही. त्या वहिनी गेल्या वर्षी त्यांची ओटी भरली होती आणि त्यांना त्याच वेळी दिवस गेले होते, ओवी झाली होती त्याच्यानंतर, म्हणून त्यांनी ओटी भरली होती. तर नंतर आरती चालू केली होती. इकडे पप्पांनी हांडी घेऊन बाहेर गेले होते तिकडे बांधण्यासाठी. छान असं मुलांचा खूप उत्साह होता आणि तेवढ्यात पाऊस पण आला होता नेमकाच. तुम्ही बघू शकता पैसे वगैरे बांधले होते असे. मग दही पोहे वगैरे असं मुलांच्या तोंडामध्ये मारतात खूप जोरात, गोविंदा गोविंदा असं म्हणत म्हणत. कसं आहे, जनरेशनप्रमाणे मुले मोठी होतात, मग छोटी मुलं परत ते घेतात, असं करत ते पुढे पुढे जात राहतं. तुम्ही बघू शकता त्या मुलांमध्ये एवढी एक्साइटमेंट होती की काय करू ना काय नाही, की त्यांना असं वाटत होतं की व्यवस्थित होऊ दे किंवा कोणाला लागू नये वगैरे, ती पण भीती होती. म्हणून त्यांचं चाललं होतं की कोण वरती जाईल किंवा काय, म्हणून एकमेकांना समजून घेत होते ते. तुम्ही बघू शकता किती छान वाटते. आणि इकडून आमच्या काकांचा मुलगा त्यांच्या अंगावर पाणी उडवत होता कलरचं. एकदा पडलं, दुसऱ्यांदा त्यांनी ट्राय केलं, मग त्याने धरलं आणि मग शेवटी तो लटकूनच राहिला वरती. आणि फोडल्यानंतर मग पप्पांनी त्याला झेललं आणि मग सगळे पैसे वरतीच राहिले होते म्हणून परत वरती चढले ते पैसे काढण्यासाठी. तुम्ही बघू शकता. मग चिल्लर खाली पडल्यानंतर मुली पण गेल्या होत्या पैसे गोळा करायला. असं होतं.